एक ऑक्टोबरला भारतीय वेळेनुसार साधारण रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास इराणनं इस्रायलवर दोनशे मिसाईल्स डागले. इस्रायलच्या तेल अवीवमध्ये इराणच्या मिसाईलनं अक्षरशः धुमाकूळ घातला. इस्रायलच्या आयर्न डोम या यंत्रणेनं याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्नही केला, पण इराणचा हल्ला एवढा तीव्र होता की आयर्न डोमला सगळे मिसाईल रोखणं शक्य झालं नाही. इस्रायलनं लेबनॉनवर केलेले पेजर हल्ले असतील किंवा हिजबुल्लाचा प्रमुख नसरल्ला याला मारल्याचा राग असेल, या सगळ्याचा बदला इराणनं घेतलाय. या हल्ल्यानंतर इराणनं हिजबुल्ला आणि इस्रायलच्या वादात उडी घेतली आहे आणि हा संघर्ष आणखी वाढलाय. इस्रायल आणि इराण ह्या दोन्ही देशांची ताकद नेमकी किती आहे, हे दोन देश आमने सामने आल्यास कुणाचं पारडं जड असेल आणि या देशांना इतर देशांचा असणारा पाठिंबा, भारताची याबाबतची भूमिका याबद्दल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Times international. आमचं हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच करा. इराणनं एप्रिल महिन्यात इस्रायलवर मोठा हल्ला केला होता आणि त्यापेक्षा मोठा हल्ला पुन्हा एकदा इराणनं इस्रायलवर केलाय. त्यामुळे या दोन्ही देशात संघर्ष चांगलाच पेटलाय. त्यामुळे आता मध्यपूर्वेत युद्धाला सुरुवात होण्याची शक्यताही वर्तवली जाते. इराणच्या इस्लामिक रेव्होल्युशनरी गार्ड कोरचं म्हणजेच I R G सीचं म्हणणं असं आहे की त्यांच्या सैन्यानं पहिल्यांदाच हायपरसोनिक मिसाईलचा वापर केलाय आणि नव्वद टक्के मिसाईल्स किंवा ड्रोन्स हे योग्य निशाण्यावर लागले. इस्रायलची तीन लष्करी तळं या हल्ल्यामध्ये लक्ष्य केली होती आणि याला इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी प्रत्युत्तर दिले. इराणनं आज रात्री फार मोठी चूक केली आहे, त्यांना याची भरपाई करावीच लागेल असं म्हणत नेतन्याहू यांनी इराणला एक प्रकारे इशाराच दिलाय. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये इराणनं केलेल्या मिसाईल हल्ल्यानंतर सहकारी आंतरराष्ट्रीय देशांनी आवाहन केल्यामुळे इस्रायलनं माघार घेतली होती, पण यावेळी असं घडण्याची शक्यता फारच कमी दिसतीये. आता जर दोन्ही देशांमध्ये युद्ध झालंच तर त्यांची ताकद किती आहे ते समजून घेऊ. जागतिक बँकेच्या इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर स्ट्रॅटेजिक स्टडीजच्या दोन हजार बावीसच्या माहितीनुसार इस्रायलची लोकसंख्या ही शहाण्णव लाख असून इराणची आठ कोटी शहाऐंशी लाख इतकी आहे. म्हणजे साधारण इस्रायलच्या दहा पट इराणची लोकसंख्या आहे. इस्रायलचा जी डी पी हा पाचशे पंचवीस अब्ज अमेरिकन डॉलर इतका आहे, तर इराणचा चारशे तेरा अमेरिकन डॉलर इतका आहे. इस्रायलचं संरक्षण बजेट हे एकोणीस अब्ज डॉलर, जे जी डी पीच्या तुलनेत चार टक्के इतकं आहे, तर इराणचं संरक्षण बजेट हे सात पूर्णांक चार अब्ज इतकं आहे, जे जी डी पीच्या तुलनेत दोन टक्के आहे. म्हणजेच इस्रायल इराणच्या तुलनेत संरक्षण क्षेत्रावर जास्त खर्च करतं. इस्रायल आणि इराण यांच्यात दोन हजार शंभर किलोमीटर इतकं अंतर आहे. त्यामुळे दोघांमधील हल्ला करण्याचं मुख्य माध्यम हे क्षेपणास्त्र म्हणजेच मिसाईल हेच आहे. The International Institute for Strategic Studies म्हणजेच I I S एसनं दोन्ही देशांच्या लष्करी क्षमतेची तुलना केली आहे आणि त्या माहितीनुसार इस्रायलच्या तुलनेत इराणमध्ये जवळपास सहा पट अधिक सैनिक आहे. इराणमध्ये सहा लाख सक्रिय सैनिक आहेत, तर इस्रायलमध्ये हा आकडा एक लाख सत्तर हजार असल्याचं I I S एसचं म्हणणं आहे.
I I S एसच्या आकड्यांनुसार इस्रायलकडे युद्धात लढण्यासाठी सज्ज असलेली सहाशे बारा लढाऊ विमाने आहेत. या लढाऊ विमानांमध्ये सहासष्ट एफ फिफ्टीन एस, एकशे पंच्याहत्तर एफ सिक्स्टीन एस या विमानांचा समावेश आहे. शिवाय काही हेलिकॉप्टर सुद्धा आहेत. रडारवर न दिसणारे सत्तावीस एफ थर्टी फाईव्ह सी हे लढाऊ विमान ताफ्यात आहेत. इराणकडे पाचशे एक्कावन्न लढाऊ विमान आहेत. तसंच तीन हजाराहून जास्त बॅलिस्टिक क्षेपणास्त्र इराणकडे आहेत. लांब आणि आखूड पल्ल्याचे ड्रोन्सही इराणकडे आहेत. इस्रायलकडे सुरक्षेसाठी आयर्न डोम ही एअर डिफेन्स सिस्टीम आहे. आयर्न डोम ही सुरक्षा यंत्रणा नेमकी कशी काम करते याचा सविस्तर व्हिडिओ आम्ही केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला वर दिलेली आहेच, शिवाय डिस्क्रिप्शनमध्येही आहे. याशिवाय ॲरो यंत्रणाही इस्रायलसाठी काम करते. इस्रायलच्या नौदलाकडे अंदाजे साठ जहाज आहेत, तर इराणच्या नौदलाकडे जवळपास दोनशे वीस जहाज आहेत. इस्रायलकडे त्यांची स्वतःची अशी अण्वस्त्र असल्याचा दावा आहे, पण याबाबत संभ्रम ठेवणं हेच इस्रायलचं धोरण आहे. इस्रायलकडे मोसाद ही अनुभवी गुप्तचर यंत्रणा आहे, तर इराणकडे हिजबुल्लासारख्या संघटनेचं बळ आहे. अर्थातच इराणकडे आकड्यांच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात ताकद असली तरी इस्रायलकडे असणारं तंत्रज्ञान हे तेवढंच तोडीस तोड आहे हे नाकारून चालणार नाही. याशिवाय इस्रायलला अमेरिकेचा पाठिंबा आहे. इस्रायलला अमेरिकेकडून शस्त्र पुरवली जातात. नुकताच इस्रायलनं जो बैरूतमध्ये हिजबुल्लाचा प्रमुख हसन नसरल्लाचा खात्मा केला तेव्हा देखील अमेरिकन बंकर बस्टरचा वापर केला होता. अमेरिकेनं मध्य पूर्वेत बारा नवीन युद्धनौका तैनात केल्यात. अमेरिकेचं नौदल इस्रायली हवाई संरक्षण युनिट्समध्ये सामील झाले. अमेरिकेचे सतरा एअरबेस हे मध्य पूर्वेमध्ये आहेत. Oman, Muscat, U A E, Iraq, Baghdad, Saudi Arabia या ठिकाणी अमेरिकेचे एअरबेस आहेत, जे इस्रायलला मदत करू शकतात. त्यामुळे इराण विरुद्ध लढण्यासाठी अमेरिका इस्रायलला मदत देईलच, पण इस्लामिक देशही पुढे येऊन इराणला बळ देतील. ताकद कुणाची जास्त आहे हे कळेलच, पण यात बळी मात्र दोन्ही देशातील सामान्य नागरिकांचा जाणार आहे एवढं नक्की. इराण आणि इस्रायल ह्या दोन्ही देशांसोबत भारताचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. भारतानं या दोन्ही देशात शांतता प्रस्थापित करण्याची भूमिका घेतली आहे. जर या दोन देशांमध्ये युद्ध झालं तर भारतानं कुणाच्या बाजूनं उभं राहावं याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Times international हे नवं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.